चला दोन षटकाचा सामना इथे लगेचच या ठिकाणी टॉस जिंकला टीम किनारेवाडीने आणि टॉस जिंकून इथे गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. चला लगेचच या ठिकाणी बॉलरचं नाव पोचवा आमच्यापर्यंत. टीम किनारेवाडी संघ बॉलरचं नाव पोचवा. शंकर गोलंदाजीवरती पहिल्या बॉलवरती नेताजी ढेरे आपल्या अनोख्या स्टाईल मध्ये. बंदे में आज कुछ तो दम दिखाई दे रहा है. काय फलंदाजी येते आपल्याला पाहायला मिळते, कारण की नेताजी ढेरे आतापर्यंतच्या दुसऱ्या मॅच मध्ये पहिल्या बॉलवरती पहिला षटकार ठोकणारा खेळाडू ठरलाय. पहिल्या मॅच मध्ये देखील तोच कारनामा केला, दुसऱ्या मॅच मध्ये दुसऱ्या बॉलवरती षटकार खेचला होता आणि या मॅच मध्ये पहिल्या बॉलवरती षटकार, अर्थातच षटकाराने सुरुवात करणं ही नेताजी ढेरे यांची मात्र ओळख इथे आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या बॉलवरती षटकार जर आला तर तुम्ही गोलंदाजाचा कॉन्फिडन्स लो करण्यासाठी मात्र प्रयत्न नक्कीच जरूर इथे पाहायला मिळत आहेत. आणि अप्रतिम फलंदाजी यावेळेस आणखीन एक बॅक टू बॅक दुसरा प्रहार. आता मात्र जसे बंदुकीतून गोळी सुटावी तशी मात्र इथे बॅटमधून फटके येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसरा षटकार इथे पाहायला मिळतोय नेताजी ढेरे. काय फलंदाजी या खेळाडूने मात्र आजच्या दिवसामध्ये इम्प्रेस केलाय. बॅटिंग मध्ये जर पाहिलं तर षटकारांचा पाऊस पडला या मैदानावरती. दोन बॉलवरती बारा धावा. शंकर यांच्या गोलंदाजीवरती मात्र हल्ला बॉल चढवलाय. यावेळेस पाहिजे लाईन कुठेतरी वन बाउन्सचा इशारा केला गेलाय. डॉट बॉल आलाय. यावेळेस व्हाईट बॉलचा इशारा इथे आपल्याला पाहायला मिळतोय. अतिरिक्त धाव मात्र धावफलकावरती जोडली जाते. धावसंख्या चौदा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. चौदा धावा धावफलकावरती लागले गेले. षटक क्रमांक पहिल्या मार्गस्थ सुरुवातीच्या दोन बॉलवरती दोन षटकार आले, त्यानंतर डॉट बॉल, त्यानंतर एक सिंगल आणि यावेळेस निर्धाव चेंडूची समाप्ती होताना आपल्याला पाहायला मिळते. पाच चेंडूचा इथे खेळ संपलाय आणि चौदा धावा धावफलकावरती लागले गेल्या. फाय स्टार चषक दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सकाळच्या सत्रामध्ये पंचांच्या भूमिकेमध्ये सुनील पाटील आणि विजय मराठे ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. व्हाईट बॉलचा इशारा, आणखीन एक अतिरिक्त धाव मात्र धावफलकावरती जोडली जाते. एक्स्ट्रा रन, याच एक्स्ट्रा रनचा मात्र बराचसा फरक इथे पडला होता टीम मोरिया स्पोर्ट निगडीला. आणि ज्या धावा मात्र गोलंदाज प्रवीणने खर्च केल्या त्यामुळे कुठेतरी शेवटच्या षटकामध्ये जास्त धावांची अपेक्षा मात्र यावेळेस पहा हुक केलाय, चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. संदीप पाटील यांच्या बॅटमधून येतोय हा दर्जेदार चौकार. तर चौकार इथे आपल्याला पाहायला मिळतोय. तर आयोजक कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे, कारण की ऑनफील्ड अंपायर जो निर्णय देतील तो मात्र सर्व टीमला तो निर्णय इथे मान्य करावा लागेल. ऑनफील्ड अंपायर जो काही निर्णय देतील तो तुम्हाला मान्य करावा लागेल. कोणत्याही टीमला इथे रिव्ह्यू नसेल याची देखील नोंद घ्या. अगदी सकाळपासून चांगली भूमिका इथे पंचांची निभावली होती विजय मराठे सोने आणि सुनील पाटील नाना. अगदी थोड्या वेळासाठी त्यांनी ब्रेक घेतलाय, परंतु दुसऱ्या गटाला या ठिकाणी जशी सुरुवात होईल त्यानंतर पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस पहा आता आक्रमक दर्जाचा स्ट्रोक खेळ आहे. संदीप पाटील यांच्या बॅटमधून हा फटका आलाय. पंचांचा इशारा, चार धावा, चौकार येतोय. चौकारनंतर टीमची धावसंख्या चोवीस या आकड्यावरती. पहिल्या षटकाचा इथे खेळ संपलाय.
काय दिलं तात्या बॉल लागता नऊ त्याच्या अगोदर.
चोवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. पहिल्या षटकाचा इथे खेळ संपला. अजून देखील एका षटकाचा खेळ शिल्लक आहे. एस एस पाडळे आणि टीम शिवरवाडी या दोन्ही टीमला विनंती असेल की आपण तयार राहायचं आहे. जशी ही मॅच संपेल त्यानंतर लगेचच आपली मॅच या ठिकाणी स्टार्ट होईल याची नोंद घ्या. मित्रांनो, वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, त्यामुळे आपण सहकार्य करा.
सुहास टॉस झाला का पाडायचा आणि याचा?
तर या टॉससाठी टीम एस एस पाडळे आणि टीम टॉससाठी या टॉस जिंकून इथे बॉलिंग करण्याचा या ठिकाणी तर टॉससाठी या व्हाईट बॉलचा इशारा, अतिरिक्त धाव. टीम पाडळी संघ आणि टीम शिवरवाडी संघ दोन्ही गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. अक्षय आलाय गोलंदाजीसाठी. शेवटचं षटक पहा. या ठिकाणी विनंती असेल जास्त वेळ घालवू नका, कारण की आपल्याकडे वेळ संध्याकाळी मात्र कमी पडत असतो. टीम पाडळी संघ आणि टीम शिवरवाडी संघ या दोन टीममध्ये या ठिकाणी टॉस या ठिकाणी करायचा आहे. शिवरवाडी संघ टॉससाठी या. यावेळेस पहा अगदी आपल्या भात्यामधून कॉपीबुक स्टाईल फटका इथे खेळ आहे. काय दर्जेदार स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. नेताजी ढेरे कव्हर रिजनला अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक केलाय. बॉल सीमारेषा पार, षटकार. यावेळेस पहा अगदी बॉडी बॅलन्स खूप दर्जेदार, घुटना टेक तमाशा देख, बॅक टू बॅक दुसरा हवाई हल्ला, बॉल सीमारेषा पार. नेताजी ढेरे यांच्या बॅटमधून येतोय हा बॅक टू बॅक उत्तुंग षटकार. या षटकारानंतर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली ती तब्बल सदतीस या आकड्यावरती. सदतीस धावा, दोन बॉलचा अजून देखील आतापर्यंत खेळ संपलाय. चार बॉलचा इथे खेळ शिल्लक आहे. सुरुवातीच्या दोन बॉलवरती दोन मोठे फटके आपल्याला पाहायला मिळालेत. नेताजी ढेरे षटकार किंग या नावाने मात्र योद्धा इलेव्हनचा हा खेळाडू आपल्याला प्रसिद्ध होताना पाहायला मिळेल. आणि तिसरा षटकार, षटकारांची हॅट्रिक करणारा पहिला फलंदाज ठरला या स्पर्धेतील. फाय स्टार चषक या स्पर्धेमधील एक स्टार खेळाडू नेताजी ढेरे. तीन बॉलवरती तीन उत्तुंग षटकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता सहा बॉल सहा षटकाराची किमया करणार का हे देखील येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीची चर्चा जरूर इथे केली जाऊ शकते. पाडळी हा संघ टॉस जिंकलाय, आपला निर्णय आमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवायचा आहे. यावेळेस पाहता मात्र बॅटरला बीट करून जाणारा बॉल डॉट बॉल आलाय. निर्धाव चेंडूची इथे सांगता होताना आपल्याला पाहायला मिळते. चार बॉलचा इथे खेळ संपला, अजून देखील दोन बॉलचा खेळ शिल्लक आहे. धावफलकावरती चव्वेचाळीस धावा लागल्या गेल्या. यावेळेस देखील चांगला फटका आपल्याला पाहायला मिळते. गॅपमधून बॉल निघून चाललाय सीमारेषा पार. संदीप पाटील बबलू यांच्या बॅटमधून येतोय चौकार. पहा, एका बाजूने हल्ला होत असेल तर तुम्ही वाचवू शकता, परंतु इथे हल्ला दोन्ही बाजूने होतोय आणि हा हल्ला कशा पद्धतीने वाचवायचा हे मात्र मोठं आव्हान इथे टीम किनरेवाडी या संघासमोर आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या अठ्ठेचाळीस या आकड्यावरती. पनुमरे वारुण या टीमनं या अगोदर देखील हाच कारनामा केला होता. इथे समालोचन कक्षाला मानवंदना देणारा stroke Sandeep Patil Bablu set on fire. संघाची धावसंख्या चोपन्न या आकड्यावरती आणि बारा चेंडूमध्ये आता करायचे आहेत पंचावन्न धावा. अतिशय महागडं षटक इथे आपल्याला पाहायला मिळालं. जवळपास तीस धावा या षटकामध्ये आल्या. पहिल्या षटकामध्ये चोवीस धावा, या षटकामध्ये तीस धावा, पंचावन्न धावांचं लक्ष इथे निर्माण केले टीम योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण. या मैदानावरती ज्या ज्या वेळेस हा संघ खेळताना पाहायला मिळाला त्या त्या वेळेस मात्र या संघाची कामगिरी मात्र मजबूत होताना पाहायला मिळाले. चोपन्न धावा पंचावन्न धावांचं लक्ष इथे निर्माण केलंय. चला लगेचच टीम क्षेत्ररक्षण सजवून घ्या. नेताजी ढेरे एकतीस धावा आणि संदीप पाटील अठरा धावा. काय बॅटिंग या दोन्ही चोपन्न धावांची भागीदारी रचली आणि सर्वात मोठी पार्टनरशिप इथे आपल्याला पाहायला मिळते आजच्या दिवसातील नेताजी ढेरे आणि संदीप पाटील बबलू या जोडीचे चोपन्न धावांची भागीदारी टीम किनरेवाडी या टीमच्या विरोधामध्ये खेळत असताना.
पहिला बॉल इथे हलक्या त्याने पुश केलाय. एक धाव आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न, परंतु सागर बनसोडे यांच्या हातामध्ये चेंडू, दोन धावा इथे घेतल्या गेल्या. तर बॅट्समनचं नाव स्ट्राईकवरती बॅट्समन आहे, नॉन स्ट्राईकवरती त्या दोन्ही खेळाडूंचे नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. प्रणय आणि अक्षय. बॉलर अमित पाटील पहिल्या बॉलवरती दोन धावा आल्या. एकाच परिसरामध्ये या बिलॉंग करणारे दोन टीम यावेळेस ऑन साईडला पुन्हा एकदा स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळते.
अमित पाटील.
सागर बनसोडे यांच्या हातामध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय, एक धाव तिथे घेतली जाते.
कोण आहे?
तीन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. पंचावन्न धावांचं एक मोठं टार्गेट या आजच्या दिवसामध्ये योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमनं अनेक कारनामे इथे करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्वाधिक धावा देखील दोन षटकाच्या मॅचमध्ये या अगोदर पन्नास धावा पूर्ण केल्या होत्या. या मॅचमध्ये पंचावन्न धावा असे अनेक विक्रम या ठिकाणी मोडीत काढत या ठिकाणी योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण चांगली कामगिरी करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. चार बॉलचा इथे आतापर्यंत तीन बॉलचा खेळ संपला. चार धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अमित पाटील सुरुवातीच्या पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळते. बॉटन बॉलचा बॅट अँड बॉलचा फारसा काही संपर्क नाही आणि डॉट बॉलची समाप्ती ते आपल्याला पाहायला मिळते. चार बॉलचा खेळ संपला. चार बॉलमध्ये फक्त चा खर्च केले चार धावा. मोठा फटका एकही आलेला नाही आतापर्यंत टीम किनरेवाडी या टीमच्या माध्यमातून. इथे मात्र वेगवान चेंडू हाताळला. पाच बॉल आणि शेवटचा बॉल शिल्लक आहे. यानंतर एस एस पाडे यांनी टीम शिवरवाडी या दोन संघामध्ये यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. तर पाडे या संघानं बॅटिंग करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलाय आणि बॉलिंगसाठी मात्र आमंत्रित केले. पहा, फक्त चार रन खर्च केले इथे अमित पाटील यांनी. कमी धावांचं षटक राहिलंय. आता शेवटचे सहा बॉल आणि एकावन्न धावांचं लक्ष इथे टीम किनरेवाडी या टीमला. सहा चेंडू एकावन्न धावा. कौतुक करेन योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमचं, कारण की नेताजी ढेरे, बबलू पाटील असे नामवंत गोलंदाज या ठिकाणी असताना देखील नवीन गोलंदाजाला इथे संधी दिली जाते. कारण की ज्यावेळेस तुमच्या संघ चांगला प्रदर्शन करत असतो, तुमच्या टीमकडे भरपूर असे ऑप्शन असतात, त्यावेळेस अशा गोलंदाजांना संधी द्या, त्यांचा आत्मविश्वास वाढवा आणि नवीन खेळाडू कसे घडवावेत याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस पहा बॉलर बॅकड्राईव्ह समोरच्या दिशेत फटका केलाय. एक सिंगल आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जाईल. एकच धाव इथे घेतली जाते. बॉलरचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. सागर दादा. आकाश आलाय गोलंदाजीसाठी. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आली. आता पाच बॉलमध्ये पन्नास धावांची गरज आहे. पाच चेंडू पन्नास धावा, मोठं टार्गेट आहे. वाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन, कुठेतरी अतिरिक्त धावा आणि अतिरिक्त वेळ जरूर आयोजकांचा वाचेल याची नक्कीच अपेक्षा केली जाईल.
पाच बॉल एकोणपन्नास.
यावेळेस आडव्या बॅटने फटका केलाय, एक सिंगल तिथे आपल्याला पाहायला मिळते. एका सिंगलच्या साह्याने धावसंख्येत मात्र वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. सात धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. दोन बॉलचा इथे खेळ संपला. अजून देखील या षटकातील चार चेंडूचा खेळ शिल्लक आपल्याला पाहायला मिळतोय. सामन्यामध्ये जर पाहिलं तर पकड निर्माण केली टीम योद्धा इलेव्हन पनुमरे वरून. या टीमनं पहिल्या बॉलपासून मात्र अटॅक केला नेताजी ढेरे यांनी आणि अमित पाटील यांचं षटक मात्र खूप दर्जेदार राहिलं. या बॉलवरती अप्रतिम दर्जाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती. अजून देखील तीन बॉलचा इथे खेळ शिल्लक आहे. यानंतर टीम शिवरवाडी संघ आपण तयार राहायचा लगेचच मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षणाची सजावट करण्यासाठी. बॅकफुटला जात असताना कट करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. आता दोन बॉलचा उर्वरित खेळ मात्र शिल्लक आहे. जवळपास औपचारिकता शिल्लक आहे या सामन्यामध्ये. समोरच्या दिशेत फटका केलाय, बॉल वन बाउंड चेंडू सीमारेषा पार, चौकार आलाय. आता शेवटचा बॉल शिल्लक आहे. अगदी जरी पाऊस आला तरी देखील, जरी सामन्याचा निकाल तुमच्या बाजूने असेल तरी देखील जे काही नियम असतील त्या नियमाची पूर्तता तुम्हाला जरूर करावी लागेल, की शेवटच्या बॉलवरती प्रहार केलाय आणि सामना मात्र जिंकलाय टीम योद्धा इलेव्हन पनुमरे बारून आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणारा पहिला संघ ठरलाय योद्धा इलेव्हन. अभिनंदन टीम योद्धा इलेव्हन आणि या मॅचचा हिरो ठरलाय अर्थातच नेताजी ढेरे, ज्याच्या बॅटमधून एकतीस धावा कुटल्या गेल्या, ज्याने आजच्या दिवसामध्ये दुसऱ्यांदा सामनावीराच्या किताबाला गवसणी घातल्या, तो योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या संघाचा नेताजी ढेरे ठरलाय या मॅचचा हिरो. चला लगेचच टीम शिवरवाडी संघ आपण या ठिकाणी क्षेत्ररक्षण सजवून घ्या.